माजी नगरसेविका सौ राजश्री चव्हाण यांच्या प्रयत्नाला यश. जुळे सोलापुरातील प्रभाग 26 मधील शेवटचा भाग म्हणून समर्थ सोसायटी याची ओळख आहे. हद्दवाढ झाल्यापासून तेथे कोणाच्याच सुविधा झाल्या नव्हत्या. तेथील नागरिक यांना सतत नगरसेविका सौ राजश्री चव्हाण यांच्याकडे सदर समस्याबाबत पाठपुरावा केला होता. त्यांच्या समस्या लक्षात घेऊन शासनाच्या नगरोत्थान मूलभूत सुविधा गुंठेवारी निधीसाठी शासन दरबारी व आमदार सुभाषबापू देशमुख यांच्याकडे पाठपुरावा केल्यानंतर जवळपास 40 लाखाचा निधी उपलब्ध झाला आहे. त्यामुळे सदर नगराच्या ड्रेनेजचा प्रलंबित प्रश्न मार्गी लागला आहे व प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली. त्यामुळे तेथील नागरिक यांच्या चेहऱ्यावर आनंद सोडून वाहत होता. तसेच सदर ड्रेनेजचे काम झाल्यानंतर शासनाच्या नगरोत्थान योजनेअंतर्गत रस्ते कामासाठी निधी मंजूर झालेला असून लवकरच रस्ते कामाला सुरुवात होणार आहे, अशी प्रतिक्रिया नगरसेविका सौ राजश्री चव्हाण यांनी सांगितले. त्यावेळी तेथील नागरिक यांनी आपले मनोगत व्यक्त केले की आम्ही हद्दवाढ झाल्यापासून सदर नगरामध्ये राहत असून आम्हाला कोणत्याच मूलभूत सुविधा उपलब्ध नव्हत्या. त्यासाठी आम्ही Solapur महानगरपालिकेकडे वारंवार निवेदन दिले होते, परंतु निधी अभावी आमच्या नगरातील विकास कामे होत नव्हती व आमची दखल घेत नव्हते. परंतु नगरसेविका सौ राजश्री चव्हाण व दक्षिणचे आमदार श्री सुभाषबापू देशमुख यांना समक्ष भेटून निवेदन दिले होते. त्याची दखल घेत शासनाच्या नगरोत्थान मूलभूत सुविधा गुंठेवारी निधीसाठी सतत पाठपुरावा केल्यामुळे जवळपास 40 लाखाचा निधी उपलब्ध झाल्याने आज प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली आहे. हे आमच्यासाठी आनंदाची बाब आहे, अशा प्रतिक्रिया तेथील नागरिकांना बोलून दाखवल्या व तसेच नगरसेविका सौ राजश्री चव्हाण यांच्यासारख्या कार्यतत्पर नगरसेविका आम्हाला लाभल्या हे आमचे भाग्य समजतो, अशा प्रतिक्रिया दिल्या. सदर प्रसंगी अध्यक्ष विनोद बागल, रवींद्र पाटील, संचालक पंढरीनाथ येळे, सुनील मोंगाणे, बापूसाहेब गोरे, प्रकाश नरहिरे, मच्छिंद्र डोके, प्रतापेश्वर जाधव, विजय पावले, Zunjam sir, Khune sir, Dolse sir, Hande sir, Dhonde sir, Hazare Saheb, Gawade sir, Katkadhod, Rathod sir, Mudde Saheb, Shevante sir, Sau Dudhbhate, Sau Gawade, Sau Kulkarni उपस्थित होते व केले कामाबद्दल कृतज्ञता व्यक्त केल्या.
समर्थ सोसायटी SRP camp हा जवळपास शेवटचा भाग आहे. तिथं मूलभूत सुविधा जवळपास 20-30 वर्षापासून प्रलंबित होत्या. इथले नागरिक विशेष करून आमचे मुद्दे साहेब, पावले साहेब, आता नवीन संचालकचे जे आहेत, हे सतत पाठपुरावा आमच्या करायचे. मग त्यासाठी आम्ही सतत पाठपुरावा करत होतो, त्याला आज यश आलेलं आहे. आणि विशेष म्हणजे नगरस्थान, परत मूलभूत सुविधा, गुंठेवारी, खासदार फंडातून जवळपास 40 लाखाचा निधी उपलब्ध झालेला आहे व प्रत्यक्ष कामाला सुरुवात झालेली आहे. गुंठ्या म्हणजे ड्रेनेजचं काम झाल्या झाल्या परत रोडसाठी पण जवळपास 70 लाखाचा निधी मंजूर झालेला आहे. आपल्या लाडके आमदार यांच्या माध्यमातून शासन दरबारी पाठपुरावा करून निधीसुद्धा मंजूर झालेला आहे. ड्रेनेजचं काम झाल्यानंतर ते लवकरच चालू करण्यात येईल. राहिला विषय पाण्याचा, पाण्याचा विषय जो आहे सुवर्ण योजनेअंतर्गत तो पण मंजूर झालेला आहे. असं आपले महापालिकेतील कारंजे साहेब, विशेष करून पेंटर साहेब यांनी ह्या कामासाठी मोलाचं त्यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि सहकार्य झालेलं आहे. तर भविष्यात ह्या नगरात कुठल्याही अडचण समस्या राहणार नाही इथून पुढे, ही ग्वाही देतो आणि माझे छोटे काही दोन शब्द संपवतो. Jai Hind, जय महाराष्ट्र.